सर्वांना नमस्कार. मास्टर विशाल सर या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. जसं की मगाशी एक तातडीने व्हिडिओ बनवलेला होता की रत्नागिरी जे काही रत्नागिरीची पोलीस भरती आहेत त्याबद्दल तातडीने एक बै- बैठक बोलवली आहे. नऊ सिनियर पर्सन अधिकारी जे आहेत त्यांना एकत्रित बोलवलेलं आहे. एक जूनला त्याची बैठक होणार आहे, त्याच्याबद्दल तो व्हिडिओ होता. एकंदरीत दहा जून ही अंदाजित तारीख त्यांनी पण दिलेली आहे. कोल्हापूर, हिंगोली आणि बाकीचं सगळं तुमच्यापर्यंत पोहोचलेलं होतं मी सोलापूर गट क्रमांक दहा, त्याचबरोबर लगेचच जालना आणि नाशिक सुद्धा पडलेलं आहे. ह्याच्या आधीच सुद्धा व्हिडिओ बघायचं, मी अगोदर सांगितलं होतं की दोन तीन जिल्ह्याचे पडलेले आहेत, पण येणाऱ्या एक तारखेपर्यंत किंवा एकतीस तारखेपर्यंत जर उर्वरित तीन चार पाच जिल्ह्याचे जर पडलं तर कदाचित शंभर टक्के पोलीस भरती सुरू होण्याची शक्यता आहे. हा व्हिडिओ हे किंवा हे जे मी बोललेलं होतं ते पाठीमागे तुम्ही बघू शकताय, तेच आता पुढं आलेलं आहे. आता सुद्धा जालना आणि नाशिकचं सुद्धा एक अंदाजित वेळापत्रक आलेलं आहे, एस आर पी एफचं सुद्धा, ते पहिला बघूयात थोडक्यात. आणि उद्या सकाळी महत्त्वाचा व्हिडिओ येणार आहे की पुढचं नियोजन कशा पद्धतीने असणार आहे, की बाबा एस आर पी एफचं ग्राउंड चालू होणार की नाही, किंवा एकंदरीत सध्या कशी कंडिशन आहे महाराष्ट्राच्या पोलीस भरतीबद्दल, त्याची एक इन्फॉर्मेशन आपण सांगणार आहोत, एवढं लक्षात ठेवायचं. ठीक आहे. सो खूप महत्त्वाचा व्हिडिओ आहे. पहिला नाशिकचं बघूया. नाशिक ग्रामीणच्या पोलीस भरतीबद्दल कक्षाने काढलेला आहे हे विषय. पोलीस भरती दोन हजार बावीस तेवीस, पोलीस भरती दोन हजार बावीस तेवीस करता उपसमिती स्थापन करणे व कामाचे वाटप करण्याबद्दल ही परिपत्रक आहे. आदेश दिलेला आहे. नाशिक ग्रामीण जिल्हा पोलीस शिपाई भरती दोन हजार बावीस तेवीस साठी पोलीस शिपाई यांची खालीलप्रमाणे बत्तीस पदांसाठी जाहिरात दिनांक तीन तीन दोन हजार चोवीस रोजी वृत्तपत्रात प्रसिद्ध करण्यात आलेला आहे, म्हणजे न्यूजपेपरमध्ये प्रसिद्ध करण्यात आलेली होती. फक्त बत्तीस जागा आहेत. बत्तीस जागेसाठी किती अर्ज आले ते तुम्हाला माहीत असतील. कमी जागा कमी अर्ज येतात शंभर टक्के. तर हे ग्राउंड संपायला जास्त वेळ लागणार नाही, लक्षात ठेवायचं. एक दोन तीन दिवस जर त्यांना मिळाले, पाऊस जर संपला म्हणजे पाऊस पडलाच नाही तर कदाचित हे ग्राउंड चालू होण्याची शक्यता एवढं लक्षात ठेवायचं. त्यामुळे मी आधी सांगत होतो कोण काय सांगतं याच्याकडे लक्ष देऊ नका, तुम्ही अपडेट असणं खूप महत्त्वाचं होतं. तुम्ही शंभर टक्के वेळ देणं तुमच्यासाठी, तुमच्या प्रॅक्टिससाठी खूप महत्त्वाचं होतं. म्हणून मी अगोदरपासून ओरडत होतो, त्याच्यावरती कुणी ऐकलं कुणी नाही ऐकलं त्याच्यासोबत, पण जो ऐकलाय त्याला शंभर टक्के फायदा होणार एवढं लक्षात ठेवायचं. ओके, आता पूर्ण त्याच्या खाली जागा वगैरे दिलेल्या आहेत. हे एकतीस तारखेचं परिपत्रक आहे, म्हणजे आजचंच दिनांक पाच तीन दोन हजार चोवीस ते पंधरा चार दोन हजार चोवीस पर्यंत तुमचं जे काय आहे तो फॉर्म भरायचा वेळ दिलेला होता, म्हणून सरळ सरळ सांगितलेला आहे. शारीरिक चाचणी दिनांक दहा सहा दोन हजार चोवीस रोजीपासून कवायत मैदान पोलीस मुख्यालय नाशिक ग्रामीण येथे घेण्यात येणार आहे, असं डार्क लाईनमध्ये त्या परिपत्रकामध्ये आजच्या दिलेलं आहे, एवढं लक्षात ठेवायचं. दिनांक दहा जून, दहा जून रत्नागिरी पण दहा जून, हे सुद्धा दहा जून. कोल्हापूर पोलीस पहिला आठवडा, जूनचा पहिला आठवडा. सोलापूर ग्रामीण सॉरी सोलापूर जे एस आर पी एफ दहा आहे त्यांनी सांगितले अंदाजित तारीख सहा तारीख. अशाच पद्धतीनं गोंदियाचं पण सहा तारीख. हे बघा, एवढं लक्षात ठेवा. अजून पण सांगतोय, जे अजून सुद्धा प्रॅक्टिस करत नसतील, करत असतील, मी आधी सांगितलं होतं व्हिडिओमध्ये की बाबा एखादा कोच कसा असावा, एखाद्या कोचने काय सांगायला पाहिजे आणि विद्यार्थ्यांनी काय करायला पाहिजे, याचं उदाहरण मी तुम्हाला दिलेलं होतं आणि त्याचंच एक उत्तम स्पष्टीकरण समोर आलेलं लक्षात ठेवायचं. त्यामुळे आपलं चॅनल सबस्क्राईब करायला विसरायचं नाही, आता सबस्क्राईब करून ठेवायला लागते. ओके, आता तुम्हाला सांगितलं मग अशी डार्क लाईनमध्ये जे काही ग्रामीण येते घेणार आहेत, शारीरिक योग्यता चाचणीमध्ये किमान पन्नास टक्के गुण मिळणाऱ्या उमेदवारांमधून संबंधित प्रवर्गासाठी जाहिरात दिलेल्या रिक्त पदाच्या एकाच दहा प्रमाणात लेखीसाठी बोलण्यात येतील. हा रूल सगळ्यांनाच माहिती आहे. ज्यावेळी तुमचं फिजिकल होतं त्या फिजिकलमधून लेखीसाठी एकाच दहा म्हणजे एका जागेसाठी दहा मुलांना लेखीसाठी बोललं जातं आणि त्यातून मग एक सिलेक्टेड आणि मग एक दोन तीन काय असतील ते त्याचं वेटिंग लिस्टमधून एकंदरीत लागला जातो आणि तिथून पुढे मग ज्याची सिलेक्शन होईल, निवड होईल, त्याचीच काय होते वैद्यकीय चाचणी वगैरे होऊन फायनल डॉक्युमेंट चेकिंग होऊन तो आतमध्ये रुजू होतो. एवढी प्रोसेस आहे, ही सगळी तोंडपाठ आहे. गेले चौदा वर्ष आम्ही हेच करतो, एवढं लक्षात ठेवायचं. त्यामुळं खूप महत्त्वाचं चॅनल आहे, अपडेट तुमच्यापर्यंत लगेचच्या लगेच पट पट देतोय. पुढं काय होणार आहे ते अंदाजित मी धरून चाललेलो होतो आणि तुम्हाला सांगत होतो. एक पावसाळा, दुसरं राजकारण, या दोन गोष्टी, पावसाळा आणि राजकारण या दोन गोष्टी, आणि वयवाढ ही तिसरी गोष्ट आहे, एवढं लक्षात ठेवायचं. ह्याच्यावरती सगळं डिपेंडिंग होतं. आणि मी अठरापासून वीसपासून सांगत होतो की दिनांक तीस एकतीस एक तारखेपर्यंत सगळ्या गोष्टी क्लिअर होतील. उर्वरित जिल्ह्यांचं जर असं परिपत्रक यायला लागलं तर कदाचित ग्राउंड होण्याची शक्यता दाट आहे म्हणून तुम्हाला मी आधीच सांगितलेलं होतं. त्यामुळे ज्यांना माझं ऐकलंय त्या मुलांना शंभर टक्के फायदा होणार, जे तुम्ही लोक आहात, जे आज बघत आहात ती लोक. ठीक आहे, बाकी सगळं दिलेलं आहे. आता आपण बघायचं आहे जालन्याचं. जालन्याचं दिलेलं आहे महत्वाचं, फक्त बघूया संदर्भ, हे विषय बघूयात. राज्य राखीव पोलीस गट क्रमांक तीन जालना सशस्त्र पोलीस शिपाई भरती दोन हजार बावीस तेवीस बंदोबस्त बाबत यांनी दिलेला आहे परिपत्रक. उपरोक्त संदर्भीय विषयान्वये कळवण्यात येते की राज्य राखीव पोलीस बल गट क्रमांक तीन जालना सशस्त्र पोलीस शिपाई भरती दोन हजार बावीस तेवीस दिनांक सहा सहा दोन हजार चोवीस पासून कवायत मैदानावर जवळील रोडवर वाहतूक नियंत्रण न्हावा नाका येथे व पाच किलोमीटर चाचणी खरपुडी ते भाटीपुरी रोड वर घ्यावयाची असल्याचे कळविले. वरून खरपुडी ते भाटेपुरी रोड वर वाहतूक नियंत्रण करणे कामी वाहतूक शाखेचे पोलीस अधिकारी अंमलदार यांचा परीक्षा संपेपर्यंत पोलीस बंदोबस्त मिळण्याबाबत विनंती केली आहे. म्हणजे एक पाऊल पुढे गेलेले आहेत याची नोंद घ्यायची आहे. हे मी सांगत नाही, हे परिपत्रक सांगते. हे मी सांगत नाही, हे परिपत्रक सांगते, एवढं लक्षात ठेवायचं. ठीक आहे, त्याच्या खाली दिलेलं आहे तरी दिनांक सहा सहा दोन हजार चोवीस पासून ते पोलीस भरती प्रक्रिया संपेपर्यंत जे काही प्रभारी अधिकारी सदर बाजार जालना व तालुका जालना यांनी योग्य तो पोलीस बंदोबस्त नेमावा व जीप पेट्रोलिंग ठेवावी. तसेच प्रभारी अधिकारी शहर वाहतूक शाखा व जिल्हा वाहतूक शाखा जालना यांनी वर नमूद ठिकाणी योग्य तो वाहतूक नियंत्रण बंदोबस्त नेमावा असं डायरेक्टली सांगितलेलं आहे त्या परिपत्रकामध्ये. जालन्याच्या जालन्याचं पण तारीख दिनांक सहा जून दिलेले आहे. कोल्हापूर सहा जून, दुसरी गोष्ट S R P F Solapur सहा जून अशा पद्धतीनं, रत्नागिरी दहा जून, जालना आणि त्याच्या आधी नाशिक नाशिकसुद्धा दहा जून अशा पद्धतीने हे टेंटेटिव्ह डेट आलेले आहेत. माझ्या मते S R P F ground चालू होणार. एस आर पी एफ जागा जिथे कमी आहेत ते पहिला ग्राउंड चालू होतील. एकंदरीत मागे पुढे एक दोन दिवसाच्या गॅपनं, दोन तीन दिवसाच्या गॅपनं हे ग्राउंड चालू होण्याची शक्यता आहे असं याच्यातून दिसून येतं. एक महत्त्वाचा विषय, छोटासा मेसेज आहे तुमच्यापर्यंत पोहोचवायचा आहे. हा मेसेज दिल्यानंतर तुम्हाला अजून सुद्धा डोळे उघडतील की बाबा हा चॅनल किती महत्त्वाचा आहे, कारण की आम्ही प्रामाणिक काम करतोय पहिल्यापासून, वेटिंगच्या मुलांच्या बाजूने उभा राहिलोय. त्यानंतर आज जी मुलं वयवाढ करा म्हणतात त्यांच्यासुद्धा, म्हणजे ती सुद्धा वेटिंगमधलीच मुलं होती भरपूर त्यातली काही, त्या मुलांच्या सुद्धा मी बाजूने उभा राहिलो होतो. त्यांना सुद्धा माहिती की आपलं काम कशा पद्धतीनं होतं. आपण नावासाठी बोलत नाही, आपण विद्यार्थ्यांसाठी राबतो. हे आमचा प्रामाणिक प्रयत्न आहे आणि हे गेले चौदा वर्षे करतोय, आज काल केलेलं नाही, एवढं लक्षात ठेवायचं. सो खूप महत्त्वाचा विषय आहे. शेवटचा एक पॅराग्राफ आहे, एकदम महत्त्वाचा आहे. सायंकाळी म्हणजे आज सायंकाळी उशिरा मुंबई महासंचालक कार्यालयात पोलीस अंमलदार भरती दोन हजार बावीस तेवीस बाबत माहिती बैठक झाली. यात अंतिम एक उमेदवार एक पदासाठी एक अर्ज अंतिम यादी एकतीस मे दोन हजार चोवीस पर्यंत पूर्ण होईल होऊन जाईल. तर प्रत्येक घटक व घटक प्रमुख यांनी त्यांच्या अधिकार स्तरावर भरती कमिटी तयार करून त्यांच्या बैठक घेऊन हवामान व अर्ज संख्या बघून, बघा मी जे पाठीमागं बोललेलो होतो एक दोन दीड आठवड्यापूर्वी की हा ज्या दोन तीन गोष्टी आहेत त्या सुद्धा महत्त्वाच्या आहेत, कारण की आमच्या सुद्धा ओळखी भरपूर आहेत, मॅडम सुद्धा पदावर आहेत ज्या मुंबई पोलीस येथे कार्यरत आहेत. खूप महत्त्वाचा विषय आहे, त्यामुळे आम्हाला सुद्धा इन्फॉर्मेशन कळत असतात, पण शंभर टक्के ट्रूथ असल्याशिवाय आम्ही सुद्धा पुढे सांगत नाही, एवढं लक्षात ठेवायचं. कळालं? म्हणून मी तुम्हाला सांगत होतो की ह्या दोन तीन गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत, या पॅराग्राफमध्ये सरळ सरळ दिलेलं आहे. आता बघूया, त्या बैठक घेऊन हवामान व अर्ज संख्या बघून मैदानी चाचण्या सुरू कराव्यात, एवढं लक्षात ठेवायचं. दिलेलं आहे, जे मी आधी सांगत होतो तेच आता आहे. जे मी आधी सांगत होतो तुम्हाला, पाठीमागे सुद्धा व्हिडिओ चेक करा, त्याच्यामध्ये मी दोन तीन गोष्टी खूप महत्त्वाच्या नमूद केलेल्या होत्या, तेच हे आहे. तसेच उमेदवार यांना किमान पाच दिवस अगोदर प्रवेशपत्र उपलब्ध करून द्यावे असे सूचना दिलेल्या आहे. पाच दिवस आधी, आज एकतीस तारीख, एकतीस तारीख संपत आलेली आहे. उद्या जर परिपत्रक पडलं तर सहा जूनला शंभर टक्के चालू होईल, एवढं लक्षात ठेवायचं. उद्या जर एक परिपत्रक पडलं की बाबा उमेदवारांना या या तारखेपासून हॉल तिकीट तुम्हाला घेता येतील. उद्या एक तारीख आहे म्हणजे पाच दिवसानं one plus five is equal to six म्हणजे सहा जूनला तुम्हाला काय होतील, तुमचं जे काही सांगितलं जिल्ह्यांचं एस आर पी एफचं ग्राउंड आहे ते चालू होईल. पण उद्या सगळ्यांचे लक्ष राहील. दुसरी गोष्ट, उद्या सकाळी एकदम महत्त्वाचा व्हिडिओ येणार आहे, जे मी तुम्हाला याच्या पुढची स्टेप सांगणार आहे ती खूप महत्त्वाची असेल. एकंदरीत कंडिशन कशा पद्धतीनं आहे आणि आतापर्यंतचे अपडेट हे तुमच्यापर्यंत पोहोचवायचं काम आपण प्रामाणिक करत आलेलो आहोत आणि इथून पुढे करणार आहे. ज्याने आज तक काही सबस्क्राईब नाही केलं त्यांनी सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. जाता जाता चॅनलला लाईक ठोकायचं आहे. दुसरी गोष्ट, आपली एक मिशन खाकी बॅच ही चालू केलेली आहे. आपल्याकडं खूप वेळ आहे म्हणून शांत बसून चालणार नाही. कालच्या एका दिवसात पन्नास ॲडमिशन झालेले आहेत. आत्ताच लक्षात ठेवायचं, अजून सुद्धा कोणाला करायचं असतील तर महिना फक्त आणि फक्त पाचशे रुपये देऊन, फक्त आणि फक्त पाचशे रुपये बाहेर गेला तर तुम्हाला सहा सात हजार रुपये अकॅडमीची फी असते, ती सगळी वाचवली जाईल आणि तुम्हाला फक्त महिना पाचशे रुपये फी भरून आपली जी मिशन फिजिकल बॅच आहे मिशन खाकीची, महाराष्ट्रामध्ये एकमेव घेणारा प्रशिक्षक आहे मी. ऑनलाईन फिजिकल कोणीच घेत नाही आणि कोणामध्ये सुद्धा दम नाही. जसं वनरक्षेचा आपला निकाल दाखवला आहे तुम्हाला ग्रुपवरती, जी मुलं निवड झाले आहेत त्यांचे मी टाकलेले आहेत. त्याच पद्धतीनं आपलं आता एस आर पी एफचं येईल, त्याच्या आधी सेंट्रल डिफेन्स आणि स्टेट डिफेन्समध्ये सुद्धा विद्यार्थी आपले आहेत, एवढं लक्षात ठेवायचं. त्यामुळं आपले जे ग्रुप आहे, आपले जे टेलिग्रामवरती जो चॅनल आहे त्याची लिंक मी तुम्हाला टाकतोय. त्या लिंकवर तुम्हाला जर प्रवेश घ्यायचा असेल तर तिथं तुम्ही क्लिक करा आणि तुम्ही ॲडमिशनसाठी आतमध्ये या. तुम्हाला दोन दिवसामध्ये, एक दिवसामध्ये लगेच अर्ज दिला जाईल, तो भरून तुम्ही घ्यायचा आहे. येणाऱ्या दोन तीन दिवसामध्ये, चार दिवसामध्ये हे आपलं फिजिकलची बॅच चालू होणार आहे, एवढं लक्षात ठेवायचं. त्यामुळे ज्यांना कुणाला शंभर टक्के व्हायचं आहे, वर्दीवर यायचं आहे आमच्या गायडन्समध्ये, तर त्यांनी लगेचच आता ॲडमिशन घ्यायचं आहे. मी काही पब्लिसिटी करत नाही, ॲडव्हर्टाइजमेंट करत नाही, पण ग्रामीण भागातल्या मुलांपर्यंत एखाद्याची कुवत नसते तिथंपर्यंत जायची, एक दोन मार्कांनी चुकत असतात, तो एक दोन मार्क जर माझ्याकडून वाढला तर तो त्याचं सिलेक्शन शंभर टक्के होईल याची नोंद घ्यायची आहे. त्यासाठीच हा एक प्रयत्न आहे, कारण की काही मुलं, काही मुली मॅडमांच्या मैत्रिणी पण होत्या, काही माझे पण नातलग होते. त्यानंतर आपले जे हे आहेत पालक आहेत, पॅरेंट्स ऑनलाईन ऑफलाईनचे, ते सुद्धा मागे लागले होते की सर लवकर लवकर बॅच चालू करा, आमच्यासाठी काहीतरी करा. त्या मुलांसाठी ही एक संधी असेल. पाचशे रुपये महिना, फक्त फक्त पाचशे रुपये महिना, एक दोन तीन दिवसामध्ये बॅच चालू होणार एवढं लक्षात ठेवायचं. सो या व्हिडिओच्या खाली मोर नावाचं एक छोटासा इंग्लिशमध्ये शब्द आहे, त्याच्यावर क्लिक करा, खाली तुम्हाला ती लिंक दिसेल प्रवेशाची, त्याच्यावर तुम्ही क्लिक करा आणि आतमध्ये या आणि तिथं तुम्ही प्रवेश घ्यायचा आहे. दोन दिवसामध्ये सगळ्यांनाच मी फॉर्म सोडणार आहे, ते फॉर्म तुम्ही भरून मला फिलअप करून पर्सनल पाठवायचं आहे, त्याचं सगळ्यांचं करून टाकणार. ओके, सो शंभर टक्के सगळ्यांनी ॲडमिशन घ्या, पटापट आपण जाऊयात, आपल्याकडे वेळ नाही आहे. उद्या सकाळचा व्हिडिओ हा खूप महत्त्वाचा असेल, खूप महत्त्वाचा व्हिडिओ असणार आहे पोलीस भरती करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी की पुढचं नियोजन कशा पद्धतीनं असणार आहे. सो लवकरात लवकर आपल्या चॅनलला काय करायचं, सबस्क्राईब करायचं आहे, लाईक करायचं आहे आणि ज्यांचं ॲडमिशन होईल त्यांना आताच सांगतोय की तुम्ही शंभर टक्के द्यायचं, मी हजार टक्के देईन.
शंभर टक्के, एक हजार एक टक्का तुमचं सिलेक्शन होईल, एवढं लक्षात ठेवायचं. ओके, सो मी कायम तुमच्यासोबत असतील, मॅडम पण आपल्या पाठीशी आहेत, त्यामुळे त्याचा फायदा मुलींसाठी पण होईल. मुलींसाठी मॅडम पर्सनली बोलतील, मी सुद्धा बोलेन, दोघं मिळून तुमच्यासाठी जेवढं होईल तेवढं करणार आणि शंभर टक्के सिलेक्शनपर्यंत तुम्हाला घेऊन जायचं काम हे प्रामाणिक ह्याच्या आधी पण केलं आणि आता पण करत राहणार, याची नोंद घ्यायची आहे. ओके, सो एवढ्या रात्री तुमच्यासाठी व्हिडिओ दिलेला आहे, त्यामुळे जाता जाता सबस्क्राईब करायला विसरू नका. मी तर थांबतोय, सर्वांना शुभेच्छा देतोय, धन्यवाद.